नमस्कार शेतकरी बंधूंनो.
नमस्कार.
मी पठाण जुबेर, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, आत्मा, तालुका कृषी अधिकारी कार्यालय बीड. आज आपण बीड तालुक्यातील मौजे ईट या गावातील सेंद्रिय शेती याविषयी काम करणारे आणि पूर्णतः पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन या योजनेतील उत्कृष्ट असे सेंद्रिय शेती करणारे रामप्रसाद डोईफोडे यांच्या शेतावर आलेलो आहेत. त्यांनी कापूस हे पीक सेंद्रिय शेतीवर घेतलेलं आहे आणि नैसर्गिक अ, शेती मिशनचा ते कसे वापर करत आहेत, कशी योजना राबवत आहेत आणि त्यांच्या शेतावर आता सध्याची काय परिस्थिती आहे याविषयी आपण माहिती घेण्यासाठी आलेलो आहेत. तरी मी रामप्रसाद डोईफोडे साहेब तुमचं मी स्वागत करतो आणि आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही नैसर्गिक शेतीबद्दल काय काय करत आहात याचं मार्गदर्शन करावं असं मी विनंती करतो.
नमस्कार सर, माझं नाव रामप्रसाद अशोक डोईफोडे. मी करत असलेली नैसर्गिक शेती नैसर्गिक शेती ही मी दोन चार वर्षापासून करतो आहे आणि मला नैसर्गिक शेती करताना पाणी फाउंडेशन असेल, आपला कृषी विभाग असेल, आत्मा विभाग असेल, या सर्वांचंच मला वेळोवेळी मार्गदर्शन होते. आणि याच अ, या योजनेमार्फत माझा गुगळादेवी नैसर्गिक शेतकरी गट आणि आणि समृद्धी महिला नैसर्गिक शेतकरी गट हा डॉक्टर पंजाबराव नैसर्गिक शेती या मिशनमध्ये पण माझे दोन्ही गट आहेत. आणि मी सेंद्रिय निविष्ठा बनवून माझा पूर्ण कापूस हा एस ओ पी पद्धतीने म्हणजे सोप्या पद्धतीने करत आहे. कारण मी आजपर्यंत केलेला ह्या कापसाला एकही रासायनिक फवारणी केलेली नाही सर. रासायनिक फवारणी केली मी सुरुवातीला आपला कृषी विभागाने दिलेलं निमार्क हाणलं आहे. त्याच्यानंतर अगोदर आम्ही पेरणीच्या अगोदरपासून एक तुम्हाला पूर्वसूचना करतो तर आम्ही जी उन्हाळ्यातली मशागत असते, जी ज्यावेळेस आम्ही नांगरट करतो ती नांगरट करता वेळेसच आम्ही काय करतो, ही उन्हात करतो आणि उताराला आडवी करतो. त्याच्यामुळे आमचा फायदा असा होतो, उताराला आडवी केल्यामुळे पाण्याचा निचरा होतो आणि उन्हात केल्यामुळे जी अं, दिवसा केल्यामुळे जे उन्हात नांगरट केल्यामुळे जे कोस उघडे पडतात आणि त्या कोसामुळे काय होतं, पक्षी येतात, पक्षी ते कोस खातात, तिथंच आमचं किडीचं नियंत्रण ऑटोमॅटिक होतं. दुसरा विषय, आम्ही ज्यावेळेस बियाणे एकत्रित खरेदी करतो त्यानंतर बियाणं खरेदी केल्यावर आम्ही त्याला अगोदर बीज प्रक्रिया करतो. जसं आपण लहान मुलाला पोलिओचा डोस कर देतो त्याच पद्धतीने आम्ही याला आम्ही बीज प्रक्रिया केलेली. याला बीज प्रक्रिया करताना आम्ही आझाटोबॅक्टर, पी एस बी आणि के एम बी जे महाज जैविकचा महाबीज कंपनीचा महाजैविकचा तिन्ही बॉ बॉटलचा एक संघ आहे महाजैविक म्हणून, ते आझाटोबॅक्टर, पी एस बी आणि के एन बी याची आम्ही बीज प्रक्रिया केलेली.
हम्म.
त्यामुळे आमचं पीक उगवताना जोमदार आणि चांगलं उगवलेलं आहे. आणि जी मूळ कुजा असेल किंवा आ, जे म आता पावसाळा पडल्यावर आपत्कालीन मरण किंवा माणसं त्याला अतिवृष्टी झाल्यावर तेव्हा आम्हाला कधीच प्रकार होत नाही. आणि आजपर्यंत मी याला तीन फवारण्या घेतलेला दसपर्णी अर्क, दसपर्णी अर्क हा घरीच बनलेला आहे दोनशे लिटरच्या बॅरेलमध्ये.
हम्म.
दसपर्णी अर्क येते तर दहा निविष्ट दहा झाडपाल्याच्या पाल्यापासून आणि आपण दहा पाच किलो शेण, तीन अं, पाच लिटर दहा लिटर गोमूत्र, आळा दोन किलो हिरव्या मिरच्याचा ठेसा, पावशेर लसूण आणि दहा झाडपाले, हे निरगुडीचा पाला, सीताफळीचा पाला, टणटणीचा पाला, घाणेरीचा पाला, बेसरमीचा पाला, अं, रुटीचा पाला, पपईचा पाला, अं, कण्हेरीचा पाला, म्हणजे असे दहा झाडपाल्याचा पाला ह्या चाळीस दिवस आंबून आपण ह्याचा दसपर्णी अर्क बनवलेला आहे. ह्या दसपर्णी अर्काचा फवारणी केली. त्या फवारणी केल्यामुळे काय फायदे झाले सर, की आपल्या जी प- पिकावर मित्रकीड आहे, ही मित्रकीड मरत नाही. हे आपल्या आता ही ही मित्रकीड म्हणजे हा हा ढालकिडा आहे.
हम्म.
हा ढालकिड्याचा एक कोस हे अंश आहे. हा ढालकिडा तुमच्या पिकावर जर मवा असेल ते मवा ऑटोमॅटिक खाण्याचं काम करणार आहे. पण आपण काय करतो, बाजारात जातो, रासायनिक आणतो. रासायनिक आणतो तो म्हणजे रासायनिकची फवारणी जर केली तर आपल्या मित्रकिडीसोबत म, शत्रुकिडीसोबत मित्रकिडी पण मरते.
बरोबर.
त्यामुळे आपलं म्हणजे अं, कीड नियंत्रण होत नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्याला माझी विनंती, त्याचमुळे आम्ही हे चिकट सापळे, कामगन सापळे आणि पक्षी थांबे हे पण आम्ही लावलेले आहेत. कारण ह्या चिकट सापळे जर लावले तर चिकट सापळे याच्यावर बघा पांढरी माशी, थ्रिप्स, मवा असे बरेच कीटक ह्याला चिटकलेले आहेत. याच्यामुळे आपला फवारणीचा खर्च हे ऑटोमॅटिक कमी होतोय. आणि हा कामगंध सापळ्या लाव- लावल्यामुळे जे याच्यामध्ये नर पतंग अडकलेला आहे, हा नर पतंग एकदा मादीसोबत जर मिलन केलं तर एका वेळेस ते दोन हजार अंडे घालतो.
ओके.
हां, दोन हजार अंडे अंडे घातल्यामुळे त्याच्या आपलं किडीचं नियंत्रण आपण याच्यामुळे करू शकतो. ज्यावेळेस आपल्या अं, ह्या प ह्याच्या ट्रॅपमध्ये सहा सात पाच या पुढं जर येतील त्यावेळेस म्हणायचं की आपल्या पिकावर जास्त अटॅक होतोय आणि आपण त्याचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. कारण की आता निमार्का आताच मी एक अग्निअस्त्राची पण फवारणी घेणार आहे. त्याच पद्धतीत आम्ही नैसर्गिक शेतीमध्ये मध्ये आंतरपीक किंवा हे करण्यासाठी आम्ही हे तीळ लावलेलं आहे, मु तूर लावलेली.
हां.
तसंच आम्ही अं, इथं हे मुगाचं पण हे केलेलं आहे की आम्ही जिथं तिथं मूग, कारण जे असतं ह्याच्या मुळ्यावर जे बारीक बारीक बारीक.